Chhatrapati Shahu Maharaj English medium school व संत सेवालाल महाराज महाविद्यालय सावळी सदोबा येथे विद्यार्थ्यांचा क्रीडा सप्ताहाचे आयोजन. छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व संत सेवालाल महाराज महाविद्यालय सावळी सदोबा येथे विद्यार्थ्यांचा क्रीडा सप्ताह घेण्यात आला. यामध्ये शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांचे विविध खेळ घेण्यात आले. यामध्ये खो खो, क्रिकेट, कबड्डी, लंगडी, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, सॅक रेस, डिश डेकोरेशन, प्रश्नमंजुषा, अंताक्षरी, हस्ताक्षर स्पर्धा इत्यादी खेळ घेण्यात आले. क्रीडा सप्ताहाच्या पहिल्या दिवशी शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिरुद्ध खरतडे सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच खो खो या खेळाला मार्गदर्शन साक्षी मॅम व तराळे मॅम यांनी केले, तर क्रिकेट खेळाला रुपेश सर व शेख सर यांनी मार्गदर्शन केले. तर कबड्डी या खेळाला कव्हर सर, तामगाडगे सर व सुनील सर यांनी मार्गदर्शन केले. तर लंगडी या खेळासाठी सोनाली मॅम व मिलन मॅम यांनी मार्गदर्शन केले. तसेच तसेच कॉन्व्हेंट विभागाला खेळाचे मार्गदर्शन खरतडे मॅम, शेंडे मॅम व परवीन मॅम यांनी केले. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.